SN news बातमीपत्र सर्वात आधी आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि हो, बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. या बातमीपत्राचे प्रायोजक आहे घुंगरू electronics.
Satyaratan, Nashik West, Sinnar, Nashik. Proprietor Rahul Bhavsar. Mobile क्रमांक 8308461111, 9175236708.
सतत हसतमुख असलेले, सर्वांच्या परिचित असलेले व्यक्तिमत्व म्हणजे बारागाव पिंपरी येथील सामाजिक कार्यकर्ते दत्तात्रय रामचंद्र गोसावी यांचा 1 जून रोजी वाढदिवस व त्यांची नुकतेच सिन्नर तालुका भारतीय जनता पार्टीच्या तालुका उपाध्यक्षपदी झालेली सार्थ निवड हा असा दुग्ध शर्करा योग एका पवित्र कार्याने साजरा व्हावा या हेतूने त्यांनी विविध समाजोपयोगी उपक्रम राबवून साजरा केला. दत्तात्रय रामचंद्र गोसावी या व्यक्तिमत्वाला इतर कुठल्याही ओळखीची गरज नाही. तालुक्यातील क्वचितच असतील जे त्यांना ओळखत नसतील. सामाजिक कार्यात त्यांचा नेहमी पुढाकार असतो. दान धर्म तर त्यांच्या सर्व कुटुंबातील सदस्यांमध्ये भिनले आहे. राजकीय क्षेत्रात असा कुठलाही पक्ष नाही की त्यांचे चांगले संबंध नाहीत. आरोप प्रत्यारोपापासून अतिशय दूर असलेले दत्ता गोसावी यांनी त्यांचा वाढदिवसाचे औचित्य साधून श्री क्षेत्र त्र्यंबकेश्वर येथील दक्षिणमुखी हनुमान मंदिर येथील जुना आखाडा मठ येथील चिकना बाबा ज्यांची पालघर येथे हत्या झाली त्यांची समाधी या ठिकाणी आहे. तेथे जाऊन समाधीस्थळी नतमस्तक होऊन त्या मठास आर्थिक स्वरूपात मदत देऊन येथील साधू महंत राकेश गिरी व इतरही साधूंना तांदूळ, तेल, किराणा आदी वस्तू भेट म्हणून देण्यात आल्या. या प्रसंगी त्र्यंबकेश्वर येथील भाजपा तालुकाध्यक्ष विष्णू दोगाडे, प्रवीण पाटील, सागर गमे आदींनी सर्व साधू संतांची चौकशी करत दत्ता गोसावी यांना वाढदिवसाच्या तसेच त्यांची सिन्नर तालुका भाजपाच्या तालुका उपाध्यक्षपदी निवड झाल्याबाबत त्यांना भावी वाटचालीस शुभेच्छा देण्यात आल्या. SN न्यूजसाठी अक्षय गायकवाड.
मेरा नाम महंत राकेश गिरी है. मैं चिकना बाबा का चेला हूँ और मैं यहाँ पर रहता हूँ गुरु महाराज की सेवा में. और मेरे गुरु महाराज के साथ में ऐसा दुर्घटना घट गया है, इसके लिए मैं संत समाज से और यहाँ के उपाध्यक्ष जो भी हैं इनसे मैं खाली चाहता हूँ कि मेरे को इंसाफ मिले और मेरे को कुछ नहीं चाहिए. मेरे गुरुजी के साथ में ऐसा घटना घटा है, दर्दनाक घटना हुई है, इसके लिए मेरे को इंसाफ चाहिए.
चा दत्ताजी गोसावी यांच्या वाढदिवसाच्या निमित्त आज त्यांनी चांगला उपक्रम राबवला आहे. आत्ताच आपले जे दक्षिणमुखी मठ पालघर इथे दुर्घटना घटना झाली होती, पण लॉकडाऊनमुळे दत्ताजी गोसावींना काही इथपर्यंत भेट देता नाही आली, तर त्यांच्या जन्मनिमित्त त्यांनी इथे आज भेट दिली आणि इथल्या साधू संतांची चौकशी करून त्यांना इथं थोडंफार काही समाधीसाठी दक्षिणा देण्यात आली व किराणा देण्यात आले. आणि आमच्या त्र्यंबकेश्वर तालुक्याच्या वतीने दत्ताजींना आणि माझा स्वतःचा बी वाढदिवस असल्यामुळे माझ्या तालुक्यातर्फे त्यांना लाख लाख शुभेच्छा, त्यांना पुढील आरोग्य दीर्घायुष्य लाभो हीच त्र्यंबकराजाचरणी प्रार्थना.
नमस्कार. आज त्र्यंबकेश्वर या तीर्थक्षेत्री दक्षिणमुखी हनुमान मंदिर या ठिकाणी जे साधू संत राहतात यांच्या सेवेकरता आज सिन्नर तालुक्यातील भारतीय जनता पार्टीचे तालुका उपाध्यक्ष श्री दत्तात्रय गोसावी यांनी आपल्या जन्मदिवसानिमित्त सेवा देण्याचं महान असं कार्य या ठिकाणी त्यांनी केलेलं आहे. वाढदिवसानिमित्त त्यांनी या ठिकाणी त्र्यंबकेश्वर क्षेत्री आले. महामृत्युंजय त्र्यंबकेश्वराचं ज्योतिर्लिंगाचं ठिकाण, गंगा गोदावरीचं उगमस्थान व संतश्रेष्ठ निवृत्तीनाथ महाराजांचं समाधीस्थान असं या पुण्यक्षेत्राची महती असताना या ठिकाणी साधू संतांचे 13 आखाडे आहेत. ह्या आखाड्यांपैकी जुना आखाड्याचा जो आहे तो हा मेन आखाडा पूर्ण भारतामध्ये आहे. त्या भारताचे आखाड्यातले जे साधू आहेत हे त्र्यंबकेश्वर या ठिकाणी दर कुंभमेळ्यामध्ये येत असतात. आजच्या या दिवशी श्री दत्तात्रयजी गोसावी यांनी या ठिकाणी आपल्याला साधू संतांना सेवा देण्याचं काम केलेलं आहे. पालघर इथे जी निर्घृण हत्या साधू संतांची झाली व महाराष्ट्राला काळीमा लावणारी घटना घडली, त्या घटनेच्या पार्श्वभूमीनंतर प्रत्येक शासनाने, भारतीय जनता पार्टीने पूर्ण महाराष्ट्रामध्ये आवाज लावून धरला व त्या साधूंना न्याय मिळावा अशी मागणी केली. त्याच पार्श्वभूमीवरती आज असा सुंदर असा उपक्रम राबवण्याची संकल्पना श्री दत्तात्रयजी गोसावी यांनी राबवली. या ठिकाणी महाराजांच्या आश्रमामध्ये तेल डबा, साखर तसंच समाधी मांडण्याकरता 3100 रुपये रोख दक्षिणा साधू महंतांना आपल्या दिवनचर्येसाठी जगण्यासाठी या ठिकाणी आपल्याला 1-1 हजार रुपये त्यांना त्यांनी दक्षिणा दिली. वाढदिवसानिमित्त एक सुंदर असा उपक्रम राबवला. त्यांना मी महामृत्युंजय त्र्यंबकराज उदंड आयुष्य देव अशी शुभेच्छा देतो. साधू संतांची सेवा करण्याचं कार्य त्यांना या ठिकाणी लाभलं. त्यांना मी अनेक असे शुभेच्छा या भारतीय जनता पार्टी त्र्यंबकेश्वर तालुका व शहराच्या वतीने देतो. आजच्या प्रसंगी आमचे भारतीय जनता पार्टीचे तालुका अध्यक्ष श्री विष्णूजी दोबाडे यांचा देखील वाढदिवस आहे, त्यांना देखील मी शुभेच्छा देतो. या प्रसंगी या ठिकाणी दत्तात्रयजी गोसावी त्यांचे अनेक सहकारी, OBC आघाडीचे आमच्या शहराचे अध्यक्ष प्रवीणजी पाटील, महादेवी संस्थांचे अध्यक्ष प्रशांतजी बागडे, आदिवासी आघाडीचे अध्यक्ष सागरजी गमे व सर्व पदाधिकारी कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांच्या उपस्थितीमध्ये हा सुंदर असा कार्यक्रम या ठिकाणी दक्षिणमुखी हनुमान मंदिर या मठामध्ये श्री दत्तात्रय गोसावी यांच्या माध्यमातून आज या ठिकाणी संपन्न झालेला आहे. असा वाढदिवसानिमित्त त्यांनी जो संकल्पना या ठिकाणी राबवली व छान असा उपक्रम राबवला, त्यानिमित्त मी त्यांना अनेक अनेक शुभेच्छा देतो. धन्यवाद.